मोझरी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची कर्मभूमी, जिथे कोट्यावधी रुपये खर्च करून नवं बसस्थानक उभारलं गेलंय, तेच आज समस्याचं माहेरघर बनलं आहे. पिण्याच्या पाण्याची टाकी शेवाळयुक्त झाली आहे. सार्वजनिक शौचालयांची दुरावस्था आणि स्वच्छतेचा अभाव स्पष्ट दिसतोय. नियंत्रण विभागाचं अखेर नियंत्रण कोणावर आहे हा प्रश्न आता उपस्थित होतो आहे. गुरुकुंज मोझरी बसस्थानक सध्या अनेक समस्यांनी वेढलेलं आहे. बसस्थानक परिसरातील पिण्याच्या पाण्याची टाकी गेल्या अनेक महिन्यांपासून स्वच्छ करण्यात आलेली नाही. या टाकीतील पाण्यावर शेवाळाचा थर साचलेला असून यामुळे परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलं आहे. पिण्याच्या टाकीत पाणीच नसल्यामुळे दूरवरून प्रवास करून येणाऱ्या प्रवाशांना पाण्याच्या शोधात भटकावं लागतंय. एकीकडे ही परिस्थिती असताना दुसरीकडे बसस्थानक परिसरातील सार्वजनिक शौचालयांचीही अत्यंत वाईट अवस्था आहे. प्रचंड घाण साचल्याने नियमित प्रवास करणाऱ्या प्रवासी तसेच महिला वर्गांची कुचंबणा होत आहे. या सर्व प्रकारावर गुरुकुंज मोझरी बसस्थानक नियंत्रण विभागाने कमालीचं दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळे स्वच्छता आणि देखरेख विभागावर कोणाचं नियंत्रण आहे हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
अकरा तारखेपासून इथला आतमधला जो वीज पुरवठा आहे तो खंडित झालेला आहे. त्याची रीतसर तक्रार आम्ही विभागीय कार्यालय अमरावती इथं दिलेली आहे. तर त्यांचा काल रविवार असल्यामुळे माणूस आलेला नाही, तर आज येणार आहे बहुतेक. आणि पाणी नसल्यामुळे आपण काहीच करू शकत नाही ना.
अनेक प्रवाशांची गैरसोय होते, अनेक प्रवासी.
हो, तर पियाच्या पाण्यासाठी आम्ही एक हे आणून ठेवलं आहे हे समोर. फक्त आता हे आमचे शौचालय वगैरे स्वच्छ करण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे. लाईन आल्याबरोबर आम्ही ते करतो बरोबर.
नव्यानेच लोकार्पण झालेल्या या भव्य बसस्थानकाची स्वच्छता आणि सुरक्षितता याकडे दुर्लक्ष होत आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून तयार करण्यात आलेल्या या सोयीसुविधांनी युक्त वास्तूची स्वच्छता आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्याची जबाबदारी कोणाची हा प्रश्न निर्माण झाला आहे. गुरुकुंज मोझरी हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची कर्मभूमी आहे. येथे दररोज शेकडो प्रवासी आणि भाविक येत असतात. मोझरी विकास आराखडा मंजूर करण्यासाठी येथील लोकप्रतिनिधींनी अथक प्रयत्न केलेत आणि डोळ्याचं पारणं फेडणारा विकास या क्षेत्रात घडवून आणला. मात्र त्या भव्य वास्तूची सुरक्षितता आणि स्वच्छता याचा विसर एस टी महामंडळातील बसस्थानक नियंत्रण व्यवस्थापन विभागात काम करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना पडल्याचं दिसून येत आहे. एकंदरीतच समस्यांचं माहेरघर बनलेल्या मोझरी बसस्थानकातील ही परिस्थिती आणि दुसरीकडे होत असलेले कर्मचाऱ्यांचं दुर्लक्ष यावर नियंत्रण विभाग आणि वरिष्ठ पदाधिकारी लक्ष देतील का याकडे आता प्रवासी वर्गाचं लक्ष लागलं आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून उभारलेल्या या बसस्थानकाची ही अवस्था पाहून दुःख तर होतं. प्रवाशांना मूलभूत सुविधांपासून वंचित राहावं लागत असेल तर या विकासाचा अर्थ काय? संबंधित विभागाने या गंभीर बाबीकडे तातडीने लक्ष देऊन या समस्या दूर कराव्यात अशी प्रवाशांची मागणी आहे.